नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक डिसेंबर वार सोमवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कळवण कांदा उन्हाळी आवक चौदा हजार सातशे, किमान दर दोनशे, कमाल दर एकोणावीसशे पन्नास, सर्वसाधारण दर नऊशे एक रुपये क्विंटल. संगमनेर कांदा उन्हाळी आवक पंधराशे अठ्ठेचाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. संगमनेर कांदा लाल आवक सहा हजार एकशे ब्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर पंचवीसशे अकरा, सर्वसाधारण दर तेराशे पंचावन्न रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक दोनशे चाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. देवळा कांदा उन्हाळी आवक पाच हजार तीनशे पन्नास, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर तेराशे पाच, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक आठ हजार शंभर, किमान दर तीनशे, कमाल दर पंचवीसशे एक, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक तेराशे पन्नास, किमान दर आठशे पन्नास, कमाल दर चौवेचाळीसशे एकावन्न, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. धन्यवाद.